बौद्ध समाजाला एकच हाक, संघटित व्हा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पनवेल तालुक्यातील आजिवली भातान ग्रामपंचायत या ठिकाणी बौद्ध विहाराची भिंत तोडून भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली होती. बौद्ध समाजाचे सर्व हितचिंतक यांनी भातानगाव येथे भेट देण्यात आले. झालेली विटंबना व पकडलेल्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्व समाज एकत्र होऊन आपल्याला न्याय कसा मिळेल या संदर्भात चर्चा करण्यात आली. या गावांमध्ये गाढे कुटुंब राहतोय, त्यांना सुरक्षा मिळावी व त्यांच्यावर कुठलाही अन्याय होऊ नये यासाठी सर्व समाजाने एकत्रित येऊन झालेला जो प्रकार आहे त्याला न्याय कसा मिळेल त्यासाठी एकत्रित आले होते.
एक कॅरी बॅग द्या की जरा चप्पल टाकून.
ही घटना झालेली आहे. इथे मी त्यांनी फोडलेलं आहे.
थांबा, सगळे येऊ नका, सगळे येऊ नका.
लाईट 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 नाही.
लाईटीचं बटन दा.
थांबा, सगळे येऊ नका.
हे आमच्या महामानवाची मूर्ती आणि या मूर्ती समोर ठेवलेली चप्पल, भगवान बुद्धांच्या मूर्ती समोर ठेवलेली चप्पल,
हे बघा, हे दोन चपला हलवल्या जातात.
हा दीपक, कॅरी बॅग
नाही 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 हो, तुम्ही काय बोलता? कॅरी बॅग घ्या. गुन्हा दाखल झालाय का?
नाही नाही,
मग तुम्ही काय बोलताय? हे- हे करताय? तुम्हाला मगाशी पण बोललो मी, जर व्यवस्थित जर गुन्हा जर दाखल होत असेल तरच करून घ्या. मग होईल होईल कसं करताय तुम्ही? तुम्हाला काय सोपी गोष्ट वाटली का?
आम्ही स्वतः करू.
हे उचलल्यानंतर तुम्हाला दाद देतील का?
लगेच उचलायचं नाही.
तुम्ही म्हणताय उचलल्यानंतर दाद देतील का?
लगेच उचलू. आम्ही स्वतः
गुन्हा दाखल गुन्हा दाखल झाल्यानंतर तो जर फरार झाला तर तुम्ही तुम्ही येणार का इथं उद्या? हा आमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. तुम्ही काय बोलता डायरेक्ट उचला म्हणून?
विटंबना झालेली आहे आमची सगळी.
अरे
आणि
मग तुम्हाला विषय मिटवायचा का?
फिंगरप्रिंट माहिती नाही झालं तर कसं उचलायचा?
जोपर्यंत जोपर्यंत ज्यांनी धमकी दिलेली आहे, जो ज्यांनी धमकी दिली ना मंदिर उठवायचा, त्याला अरेस्ट केल्याशिवाय
का?
व्हिडिओ केल्यानंतर काय अडचण आहे तुम्हाला?
व्हिडिओचा काय प्रॉब्लेम आहे का? त्या मूर्तीला तसंच ठेवायचं का बाबासाहेबांच्या? त्याला तुम्ही हात लावून पाय धरून
बाहेर जा आणि बाबासाहेबांच्या घोषणा द्यायला सांगा. यांना पण आवाज.
झालेलं आहे. बाबासाहेबांच्या छातीवरती ठेवलेली आहे चप्पल, ती म्हणजे आमच्याच ठेवलेली आहे.
मग त्याला आता किती वेळ आपण तसंच लक्ष ठेवणार? त्याला किती वेळ आपण
आम्हाला स्वतः लाज वाटते, आम्हाला लाज वाटते.
तुम्ही जर चप्पल उचलली ना तर तो गुन्हेगार पंधरा दिवस भेटणार नाही आणि ही जर आज रात्रभर ठेवली ना तर तो सकाळी भेटेल. असं नसतं नाही.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी जे आहे ते खरं बोलतो तुम्हाला. आज जर चप्पल उचलली तर आठ दिवस गुन्हेगार भेटणार नाही. चप्पल अशी राहिली तर गुन्हेगार सकाळी भेटेल.
वीस वर्षे सामाजिक राजकीय काम करतोय. रायगड जिल्ह्यामधला हा पहिला प्रकार आहे आणि अतिशय निंदनीय असा प्रकार झालेला आहे आणि म्हणून पुन्हा असा प्रकार घडू नये म्हणून आपल्याला समाजातल्या सर्वांना जागरूक राहण्याची खूप गरज आहे आणि ही आपली एकी दाखवण्यासाठी आपल्याला पुन्हा ही जी मीटिंग लागलेली आहे याच्यानंतर जी आपण मीटिंग लावू ती लवकरच दोन तीन दिवसामध्ये लावू. त्याची ठिकाण कुठला असेल हा मात्र आपण फोनवरती संपर्क साधू. त्या माध्यमातून आपण आपल्या सिनियर पी आयला, आपल्या ए सी पी साहेबांना आमची ही विनंती विनंती वजा इशारा समजा हा त्यांना द्या. आम्ही अजूनही आमचा हा जो समाज आहे हा शाहू फुले आंबेडकर विचारधारेवर चालणारा समाज आहे. आम्ही उद्रेक करणारी नाही आहोत. पण बाबासाहेबांच्या संविधानाने सांगितलंय की अन्याय करणाऱ्या एवढाच अन्याय सहन करणारा सुद्धा गुन्हेगार आहे. मग आमच्यावर जर कोण अन्याय करत असेल ना, आम्ही सहन केला तर आम्ही पण गुन्हेगार होतो. मग आम्हाला कुठेतरी वाचा फोडावी लागेल. तर आपली सगळ्यांना विनंती आहे की ही एक आपली पहिली छोटीशी मिटिंग झाली, पण ह्याच्या पुढे आपल्याला मोठ्या प्रमाणात एक चांगली मिटिंग घ्यावी लागेल आणि हा विषय तडीस जाईपर्यंत आपण कोणीही शांत बसणार नाही आहोत हे आपल्याला दाखवावं लागेल असं मी ह्या ठिकाणी आवर्जून सांगतो. आणि आपण सगळे ह्या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपलं सगळ्यांचं मनपूर्वक आभार. पण दुसरी मीटिंग
म्हणजे एवढा तुमचा अत्याचार, हा म्हणून अत्याचार करणारा यांना कठोर ना कठोरच शिक्षा झाली पाहिजे. आम्ही काय दिल्या घरच्या पोरी, हा यांच्यावर कोण आहे? तीन चार बाया राहते, त्यांना कोण बघायला आहे? हे रात्रीचे हे पाडलं तर त्यांना माहिती नाही. उद्या घरात येऊन जर काही मग काय केलं मग काय करणार? ती पोरं बारीक बारीक आहेत. म्हणून आपला आंबेडकर समाज काय बारीक नाही, हा यो कठोर ना कठोर आहे ना, त्यांना पण दाखवून द्यायचं काय आपला समाज काय येतो.
मोठा आहे.
हा
आपल्याला माहिती गुन्हेगार आहे तो ताब्यात घेतलेला आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला देखील आहे ॲट्रॉसिटी ॲक्ट. पण पोलिसांचं काम आहे तो नक्की गुन्हेगार आहे का शोध लावायचं काम त्यांचंच आहे. पण आता ही जागा आहे साडेचार एकर जागा आहे, ह्या जागेवरती कब्जा करत आलेले आहेत. उद्या लोक अशी समजतील ह्यांचं कोणीच नाही, यांचा वाळी कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे यांच्या घरांवर देखील कब्जा करत येतील. तर पहिला प्रश्न आपला असा आहे की ह्यांना योग्य म्हणजे जागा व्यवस्थित मिळवून देण्याची द्यायला पाहिजे. जी जागा आपल्यासाठी आपल्या गावठाणात प्युअर गावठाण बौद्ध समाजासाठी दिलेला आहे, पण आता ह्याच्यामध्ये इतर समाजाचे लोक पण राहत आहेत. मग ह्या उद्दिष्टाने आपण एकत्र देऊन ह्या महिलांना न्याय मिळायला हवाय, एवढंच माझं म्हणणं आहे.
आज आपण पनवेल तालुका आजिवली भातान गावामध्ये आहेत, भातान ग्रामपंचायत आहेत आणि या भातान गावामध्ये जी घडलेली विटंबना आहे त्यासाठी समाजाचे काही लोक आपल्यापर्यंत तशी भेट देण्यासाठी आले होते. आपल्यासमोर काही लोक आहेत. काय नाव सर आपलं?
मी प्रभाकर कांबळे, नवीन पनवेल इथून आलो.
सर, ही जी घटना घडली या घटनेबद्दल आपण काय मत व्यक्त करणार?
ही घटनेचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. रायगड जिल्ह्यातली ही अशी निंदनीय अशी ही पहिली घटना घडलेली आहे. यापूर्वी अशी रायगड जिल्ह्यात कुठल्याही प्रकारची घटना झालेली नाही.
बरं साहेब, जी घटना ज्यांनी घडवली ते आरोपी पकडले गेले का?
पोलिसांनी जे काय माहिती दिलेली आहे त्या माहितीच्या आधारे दोन आरोपी पकडलेले आहेत. परंतु एकंदरीत चर्चा केली असता असं निदर्शनास येतोय की पोलिसच आम्हाला विचारतात की बाबा तुमच्याकडे काय पुरावा आहे का. आमचं पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे की आरोपी अटक केले तो आहे की नाही हा शोधण्याचं काम पोलिसांचं आहे. पोलीस बोलत असतील त्यांनी गुन्हा कबूल केला तर विषय संपतो, पोलीस बोलत असतील त्यांनी गुन्हा कबूल नाही केला तर मग गुन्हा कोणी केला हा शोधण्याचं काम पोलिसांचं आहे. त्यामुळं पोलीस प्रशासन किती ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये पाहिलात तर पोलिसांचा धाकच राहिलेला नाही आणि म्हणून हे प्रकार घडत आहेत. जर पोलिसांचा धाक असता तर हे प्रकार घडले नसते. त्यामुळं पोलिसांचीच महत्त्वाची भूमिका आहे. पोलिसांची जर इच्छा असेल का ह्या दलित मागासवर्गीय बौद्ध समाजाला न्याय मिळवून द्यायचा असेल तर पोलीस नक्कीच देऊ शकतात, पण त्यासाठी पोलिसांची इच्छाशक्ती महत्त्वाची.
साहेब, समाजासाठी आपली काय हाक असणार?
आता आम्ही जर दोन दिवसात पोलिसांनी आम इथल्या स्थानिकांना किंवा इतर पदाधिकाऱ्यांना बोलवून जर चौकशी केली नाही आणि आम्हाला काय पुढे प्रकार चालू आहे याची जर आम्हाला आयडिया दिली नाही तर दोन दिवसात पाचशे लोकांच्या सह एक मोठी मीटिंग लावली जाईल आणि त्याच्यानंतर किमान तीन ते पाच हजाराचा मोर्चा ए सी पी ऑफिसवरती नेला जाईल. हा पोलिसांना आमचा विनंती वजा इशारा आहे.
समाजाकडून खूप मोठा इशारा दिला जातोय. आपल्यासमोर ॲडव्होकेट ताई आहेत. ताई, नाव काय आपलं?
सुकन्या सदावर्ते भालेराव.
हा सर सगळा जो संपूर्ण मॅटर आहे तुम्ही हँडल करता, कशा पद्धतीनं कराल आणि पुढं समाजाला न्याय देण्यासाठी तुम्ही उभे आहात त्याबद्दल काय सांगाल?
समाजाला योग्य तो न्याय मिळेल ह्याच्यासाठी मी कायम उभी राहणार आहे आणि माझे जेणेकरून असं म्हणणं आहे की ह्या चार घरांना जास्त करून न्याय मिळायला हवा आहे, एवढीच माझी इच्छा आहे.
समाजाबद्दल आपल्याला जो आव्हान करायचं आहे की आपण जे सगळे इथं जमलेले आहात हे थोडक्यात जमलेलं आहोत, परंतु ह्याच्या पुढचं जे काही आंदोलन असेल किंवा ह्याची पुढची जी पार्श्वभूमी असेल ती कशा पद्धतीने असेल?
येत्या सहा डिसेंबरच्या आत पोलिसांनी कोणत्याही प्रकारची कारवाई योग्य ते निर्णय घेतला नाही तर आम्ही सर्व समाज एकत्र येऊन जाहीर निषेध करू आणि मोठ्या संख्येने, काका म्हणाले पाचशे पाचशे पेक्षा हजार हजारो संख्येने आम्ही एकत्र ए सी पी ऑफिसला जाऊन मोर्चा घेऊन जाऊ.
मोठ्या संख्येने मोर्चा घेऊन एस सी पी ऑफिसला धडक देणार आहेत. बौद्ध समाजाला एकच हाक आहे, सर्व समाज लोकांनी एकत्र येऊन इथं झालेली जी विटंबना आहे, या विटंबित बने विटंबनेची जी काही कृत्य ह्या लोकांनी घडवलेलं आहे, इथं सांगण्यात येतं आहे की उपसरपंच ज्याचं पद आहे आणि अशा माणसांनी सुद्धा इथं धमकी दिल्या होत्या की तुमचं विहार राहतोय का बघा. ह्या अशा नराधमांना आपला समाज कधीच माफ करणार नाही आणि या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा हवी असं जनतेकडून क कळवण्यात येत आहे. पोलीस प्रशासनसुद्धा चांगल्या पद्धतीनं आपल्याला मदत करत आहे. मी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. सांगा साहेब.
आज आपण भातान या ठिकाणी यासाठी जमलो आहोत की या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारे सर्व पक्ष आणि यांच्या विचारधारेवर चालणारे आपण जर या अशा दुर्दैवी घटना आपल्याकडून घटत असतील तर महाराष्ट्र आपण कुठं नेऊन ठेवलं. दुसरी गोष्ट अशी आहे की प्रत्येक राजकारणी लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांची नावं घेऊच नये मी म्हणतो. जर या अशा घटना घडत असतील आणि आपण कोणाला तरी साथ देत असू तर ते योग्य नाही. पोलीस प्रशासनाला आमचं सांगणं आहे, तुम्ही जे आरोपी मुख्य आरोपी आहेत त्यांना ताब्यात घ्या आणि कठोर शिक्षा करायला अशी आमची अपेक्षा आहे. नाहीतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि भारतीय बौद्ध महासभा ज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न अशोकराव आंबेडकर आहेत, आम्ही पूर्ण रायगड जिल्हा आणि महाराष्ट्रभर जन आंदोलन उभारू आणि भातान गावाला जसा न्याय देता येईल तो न्याय नुसता भातान गावाचा नसून हा न्याय पुऱ्या महाराष्ट्राचा आहे असे आम्ही समजतो आणि जन आंदोलनाला आम्ही तयार आहोत. जर आरोपी तुम्ही पकडून त्यांना जर अटक करून नुसतं सोडून देत असाल किंवा आमच्याच लोकांना काहीतरी विचारून त्या लोकांवरती तुम्ही विचारपूस करून धमकवत असाल तर हे जमणार नाही. जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र पाहिजे असेल तर तुम्ही या आरोप्यांना शिक्षा द्या, अन्यथा आम्ही
सहा तारखेला केलं, सहा डिसेंबर.
सहा डिसेंबरला. मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो की आपला भारत देश हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या जीवनावर चाललेला आहे आणि आम्ही अठराशे अठराची लढाई विसरलेलो नाही आणि आम्हाला आमच्या अवजारे काढायला लावू नका, अन्यथा महाराष्ट्रामध्ये खूप मोठा घोल होईल हे मी जाहीरपणे सांगतो.
धन्यवाद. आपल्याकडं इथं गा भूतान गा भातान गावाला भेट देण्यासाठी कलंगुळीहून ताई आल्यात. ताई, काय म्हणणं आहे आपलं?
सर्वप्रथम जय सर्वांना जय भीम. मी ज्योती क्षीरसागर, संविधान प्रचारक, भारतीय बौद्ध महासभा, रायगड जिल्हा महिला ऑडिटर आहे. या ठिकाणी अठरा तार अठरा तारखेला जो प्रकार झाला तो एक निंदनीय आहे आणि त्या प्रकाराचा मी जाहीर निषेध करते. परंतु या ठिकाणी मला असं एक बोलावंसं वाटतंय की इथे सगळ्याजण एक समाज म्हणून बोलवतोय.
परंतु या देशाला काळीमा फासवणारी घटना घडलेली आहे. कारण महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना होते ती एका समाजापुरती नाही, तर पूर्ण देशाला ती काळीमा फासवणारी गोष्ट आहे. परंतु हे करत असताना, हे प्रकरण घडत असताना आता स- पोलीस प्रशासनाने जे सहकार्य केलेलं आहे ठीक आहे, परंतु ह्याची जी माहिती आहे, जी वरिष्ठांना माहिती होती किंवा ॲडव्होकेट आपल्या सदावर्ते ताई आहेत त्यांना माहिती होती, तर ह्यातून एक आत्ता मी एवढ्या वेळ गप्प होती की सगळ्यांच्याकडून माहिती अशी मिळाली की जे आरोपी पकडले तर ते तेच आरोपी आहेत की नाही. आता इथं म्हणायला गेलं तर जी भिंत पाडलेली आहे त्या ठिकाणी ती भिंत पाडत असताना त्या आरोपीचे ठसे, हाताचे ठसे तिथं उमटलेले असतीलच. त्या ठिकाणी ते पोलीस प्रशासन त्याची पाहणी करून आरोपी कोण आहे हे सिद्ध करू शकतात. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे आहे की जे पोलिसांचं काम आहे ते निश्चित करणारच आहेत ते, परंतु जर आपल्याच लोकांवरती की तुम्ही पाहिलेत का, तुम्हाला माहीत आहे का, ह्या गोष्टी जर होत असेल तर ते आरोपी कसे सिद्ध होणार मग? आणि जसं आता तुम्हीच सांगितलं होतं की जर ते तलोजा जेलमध्ये आहेत आणि जर समजा त्यांनी आरोप सिद्ध नाही केला तर हा अॅट्रॉसिटी ऍक्टचा त्यांच्यावर जो गुन्हा लागलेला आहे तर तो सुद्धा रद्द होणार आहे. मग पुन्हा आरोपी नव्याने शोधकाम चालू होणार आहे. तर आता ज्या घटना आहेत घडलेल्या त्या ताज्या आहेत, तर इथंच तुम्ही ती पाहणी करू शकता. आणि इथं हा फक्त एक समाजापुरता संदेश नाही आहे, हा तर पूर्ण देशाचा संदेश आहे. महापुरुषांची विटंबना हा काय साधारण गोष्ट साधारण गोष्ट नाहीये की प्रत्येक मानवाच्या मनाला त्यांना छेद पाडणारी आणि पूर्ण देशाला काळीमा लावणारी ही गोष्ट आहे. त्याबद्दल मी या गोष्टीचा पुन्हा एकदा निषेध करते. आणि जसं आता कांबळे साहेबांनी सांगितलं की जो मोठ्या जनसमुदायासह पनवेलला जो मोर्चा जाईल त्याप्रमाणे पुढचं कार्य होईल. जय भीम, धन्यवाद.
धन्यवाद.
हो, तुम्हाला मी पाच मिनिटात फोन करतो ना.
आज आपल्या समोर खालापूरमधील गोपीनाथ सोनवणे साहेब आहेत. साहेब, काय ही जी काय भूमिका जी आहे, तुम्ही इथं आलात, भेट दिलीत, त्याबद्दल काय सांगाल?
हो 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 हां, चालेल चालेल चालेल.
हा जो प्रकार जो घडला हा खूप निंदनीय आहे आणि मला वाटतं मराठवाडा आणि विदर्भ याची पुनरावृत्ती रायगडमध्ये आम्ही कधी होऊ देणार नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो जाती दंगली चाललेले आहेत, दलितावर होणारे जे अत्याचार आहेत ते कुठेतरी थांबले पाहिजे. आणि आम्हाला वाटलं की आमचा रायगड जो आहे हा कुठेतरी चांगला असेल, परंतु आजच्या ह्या प्रकारामुळं, हा जो प्रकार घडला अठरा तारखेला, या प्रकरणामुळं असं दिसतं की रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा जातीवाद जो आहे अजूनपर्यंत थांबलेला नाही आहे आणि हा जातीवाद कुठेतरी थांबला पाहिजे. आपण समाज जो आहे, समाज आपण एकत्र जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या गोष्टी थांबणार नाही. आज गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना होते, याचा अर्थ ही जी हा जा याचा अर्थ पनवेल जो आहे, हा महापालिका पनवेल क्षेत्र जो आहे हा कुठेतरी बुरसटलेला आहे. अजूनही आपण बोलतो की जातीवाद संपलेला नाही, परंतु जातीवाद जो आहे हा आहे तिथंच आहे. फक्त तुमची अनटचेबल मुवमेंट जी आहे ना, आपण त्याच्यामध्ये राहतो, वावरतो आणि आपल्याला वाटतं की ही लोकं आमची चांगली आहेत, परंतु ही लोकं आपली कधी चांगली होऊ शकत नाही. आज बाबासाहेब आणि गौतम बुद्धाची विटंबना या लोकांनी केली ना, त्याच्यावरून यांची मानसिकता जी आहे बुरसटलेली ही किती आहे आपल्याला दिसते. त्याच्यामुळं या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आणि पनवेल तालुक्यामध्ये हा जो प्रकार घडलेला आहे हा याच्यापुढे कधीही घडणार नाही, याची आपण सर्वांनी समाज म्हणून दक्षता घेणे गरजेचं आहे.
आणि जर सगळ्या समाजाने ठरवलेलं आहे की एस सी पी ऑफिसला आपल्याला जायचं आहे, तर मला वाटतं चारशे पाचशे दोन हजाराच्या मताच्या ऐवजी संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आपण सगळीकडे गाव बैठका घेऊन संपूर्ण समाज, आंबेडकरी समाज, हा आंबेडकरी समाज, संपूर्ण आंबेडकरी समाज एस पी ऑफिसला किंवा जिथे जायचं असेल तिथे सर्वजण मिळून कसं जाता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला आणि बातमी होईल तेवढी शेअर करा.